Mandakini Patil, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. बघा, आज मी ना तुम्हाला तव्याचं बेसन दाखवणार आहे. हे बघा, आता हा मी एक कांदा कापून घेतला, तो असा छानपैकी भाजून घ्यायचा. हे बघा, असं भाजून घ्यायचा तो. थोडं त्याचं हे झालं की थोडा मग आपण त्याला छानपैकी तव्यावर, लोखंडाच्या तव्यावर मुद्दाम करते मी. कसं होतं कधी कधी चव पण छान लागते त्याची आणि त्याच्यामध्ये आपल्या व्हिटॅमिन्स पण भरपूर. आता मग असं पीठ हे पोळ्याचं पोळ्या केल्या मी तिथंच टाकलं आणि त्याच्यात मी आता लाल चमच्याचे तिखट टाकणार आहे. छान अशा बेसनच्या अशा गाठी असतात ना, ते फोडून घ्यायचे आपल्याला. आपण असं आता आपण चांगला कांदा लाल होतो आपला. कांदा लाल झाला की आपण त्याला असं थोडं साईडला करणार आहोत. साईडला केलं तर अजून आपला कांदा चांगला लाल झाला नाही, थोडासा भाजून घ्यायचं आहे. कधी आपण असं बेसन पोळी म्हणतो की, पण असं तव्यावरचं पिठलं पण कधी खाता येतं आपल्याला, पटकन करता येतं आणि पोळीवर छान खाता येतं ना. जास्त पातळ पण होत नाही आणि एकदम सेम पोळीसारखं होतं. कुठली भाजी नसली तरी आपल्याला चालतं ते. आता चांगला कांदा असा लाल होऊ द्यायचा आपल्याला. बघा, छान झालं ना, मस्त तवा बेसन म्हणतो आपण त्याला. लोखंड तव्यावर खूप छान होतं. आता मी याला साईडला करते. म्हणजे थोडं आणखी तेल टाकायचं, थोडंसं तेल जास्त लागतं थोडंसं. झालं की थोडं लसूण पाका टाकते 2-4. आणि आता आपल्याला जास्त मोहरी टाकायची. जास्त मोहरीने काय होतं माहिती का, त्याला खूप छान चव येते. आता हे आपल्या गाठी सगळे एकसारखं करून घ्यायच्या, छानपैकी करून घ्यायच्या अशा. बघा, आपल्याला चांगलं फोडणी तडतड होती आपली. आणि आता पोळ्या अशा करून घेतल्या त्या. बघा, मग आपण काय करायचं माहिती का, सारखी फोडणी झाली ना अशी साईडला पांगून घ्यायची आपली, सगळीकडे लागतं ते असं छान करून घ्यायची. आणि आता आपल्याला हे बेसन टाकून घ्यायचं आपल्याला.
जास्त घट्ट पण पीठ नाही आणि जास्त पातळ पण नाही. पीठ करून घ्यायचं आपल्याला. बघा, मग काय करायचं, सगळं एकत्र करून असं आल्ला असं पांगून घ्यायचं सगळीकडे. छान अलगद होऊन जातं ते. छानपैकी सगळीकडे करून घ्यायचं ते. छान आटतं ते. असं झाकण उघडं ठेवायचं, झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर. बघा आता आपलं तव्यावरचं बेसन किती छान बघा झालं ते. बघा उंच कर. बघा आता असं निघतं अलगद ते. सगळीकडून सुटलं बघा असं छान असं. बघा मंद गॅस करून ठेवला होता मी. बघा पण मग उठून दाखवते. बघा आपलं तवा बेसन किती छान झालं बघा. आणि आता आपण लागलं तर असं करून बघा किती छान झालं. तुम्ही असं एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. नवीन नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ बघत जा. जय जय राम कृष्ण हरी.